श्री शशिकांत सखाराम साळुंके, मुक्काम पोस्ट चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, सध्या शिवाजी विद्यापीठ Kolhapur येथे शासकीय सेवेत कार्यरत आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा चिखली येथे व माध्यमिक शिक्षण विश्वासराव भाऊ विद्यालय चिखली तर कॉलेज KBP college Islampur Walwa येथून पूर्ण केले. त्यांचे चिरंजीव साहिल यांनीही प्राथमिक शिक्षण वालावलकर प्राथमिक शाळा Kolhapur येथून मराठी मीडियममधून केले आहे व माध्यमिक शिक्षण प्रायव्हेट हायस्कूल Kolhapur येथून सेमी इंग्रजी माध्यमातून पूर्ण केले आहे. सध्या जगात ज्याच्याकडे विविध प्रकारचा डाटा मुबलक प्रमाणात आहे तो सर्वात ताकदवर देश किंवा कंपनी मानली जाते आणि हा डाटा सुरक्षित ठेवण्याचे काम सायबर सिक्युरिटी तज्ज्ञाचे, यावरूनच याचे जागतिक महत्त्व लक्षात येते. Sahil Shashikant Salunke, university name Texas A&M University, TAMU, College Station, Texas, USA. Course name MS in Computer Science Cyber Security. Course period 2 years, August 23 to May 25. चिरंजीव राहुलचे पहिल्यापासून कॉम्प्युटरमध्ये उच्च शिक्षण घेण्याचे ध्येय होते, म्हणून 10वीनंतर डिप्लोमा इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला लॉ बापूजी साळुंखे इंजिनिअरिंग कॉलेज Kolhapur येथे TFWSमधून प्रवेश मिळवला. त्यानंतर degree School of Engineering and Technology, Shivaji University Kolhapur मधून पूर्ण केले. सन 2021पासून मास्टर डिग्री करण्यास परदेशीमध्ये जायची तयारी सुरू केली व ऑगस्ट 23मध्ये जागतिक क्रमवारीत अमेरिकेत 27व्या ranking university Texas A&M University, TAMU, College Station, Texas, USAमध्ये MS in cyber सिक्युरिटीला प्रवेश मिळवला. युनिव्हर्सिटीचे जागतिक रँकिंग 200चे असल्याने युनियन बँक Kolhapur यांनी विनातारण 40 लाख लोन दिले. टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत असताना मिड इंटर्नशिप मिळवली, तीही नामांकित AMD processor company California येथे. प्राथमिक शिक्षणापासून साहिलचे ध्येय, सेल्फ स्टडीवर प्रचंड भर. त्यांनी ध्येय ठरवण्यात आणि त्याच्यावर योग्य प्रकारे काम करताना आपल्या कार्यक्षमतेवर, स्वतःच्या निर्णयावर काम केले, त्यामध्ये सातत्य ठेवले, त्यावरच त्याने हे यश खेचून आणले असे त्याच्या पालकांचे म्हणणे आहे. तसेच MS degree ए क्लासमध्ये विशेष प्रावीण्य मिळवल्याने गोल्ड मेडलने सन्मानित करण्यात आले. तो फक्त साळुंके परिवारामधून नव्हे तर चिखलीसारख्या खेडेगावातून परदेशी जाऊन मास्टर्स डिग्री पूर्ण करणारा पहिला विद्यार्थी आहे. त्याचा आदर्श सर्वसामान्यांच्या कुटुंबातून येऊन आपले ध्येय पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहे. त्याच्या पुढील वाटचालीस आणि जागतिक स्तरावर त्याच्या यशस्वी कारकिर्दीसाठी Satark Live News आणि साळुंखे परिवार यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. शिराळा, सांगली, Satark Live न्यूजकरिता पत्रकार श्री राजेंद्र गावडे, चिखली. संपर्क 7709585960.